आई म्हणून कोणी आईस हाक मारी, आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणो मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, दुर्भाग्य या विनाका आम्हास नाही आई. शाळेतुनी घराला येता धरील पोटी, काढून ठेवलेला घालील घास ओठी. उष्ट्या तशा मुखाच्या धावेल चुंबनाती, कोणी तुझ्या विनागे का ह्या करील गोष्टी. तुझ्या विना न कोणी लावील सांजवाती, सांगेल ना म्हणाया आम्हा शुभंकरोती. ताईस या कशाची जाणीव काही नाही, त्या सान बालिकेला समजेन यात काही. पाणी तरारताना नेत्रात बावरेही, ऐकून घे परंतु आम्हास नाही आई. सांगे तसे मुलीना आम्हास नाही आई, ते बोल येती कानी आम्हास नाही आई. आई तुझ्याच ठाई सामर्थ्य नंदिनीचे, माहेर मंगलाचे, औद्धत्य तापसांचे, गांभीर्य सागराचे, औदार्य या धरेचे, नेत्रात तेज नाचे त्या शांत चंद्रिकेचे, वात्सल्य गाढ पोटी त्या मेघमंडळाचे, वात्सल्य या कुणाचे आई तुझ्यात साचे. गुंफूनी पूर्वजांच्या मी गाईले गुणाला, साऱ्या सभाजनांनी या वाणिले कृतीला. आई करावया तू नाहीस कौतुकाला, या न्यूनतेमुळेही मज त्याज्य पुष्पमाला. पंचारती जनांची ना तोषवी मनाला, परिजीव बालकाचा तव कौतुका भुकेला. येशील तू घराला परतून केधवागे, दौडू नको घडीला ये ये निघून वेगे. हे गुंतले जीवाचे पायी तुझ्याच धागे, कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे. रुसणार मी न आता जरी बोलशील रागे.
ये रागवायाही परी येई येई वेगे, आई म्हणून कोणी आईस हाक मारी, आई म्हणून कोणी आईस हाक मारी. ती हाक येई कानी मज होय शोककारी, नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी. आई कुणा म्हणो मी आई घरी न दारी, आई कुणा म्हणो मी आई घरी न दारी.
रे नो र ना र.